नमस्कार, आज आपण धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील बावी येथील असलेला पाझर तलाव, जो की आपण पाहू शकता, हा पूर्णपणे पाझर तलाव जे एक महिना ते दीड महिना झालं की 15 ऑगस्टला जो पाऊस झाला होता मध्यरात्री, त्या पावसामध्ये हा भराव पूर्णपणे वाहून गेला आणि हा भराव वाहून गेल्यामुळे जे खाली शेतकरी असतील त्यांचं पूर्ण नुकसान झालं. आणि पाहू शकता पाण्याची जी पातळी आहे पूर्णपणे खालवली आहे. ह्या पाझर तलावामध्ये काहीही आपल्याला पाण्याचा साठा काही प्रमाणात दिसत नाही, आपण पूर्णपणे पाहू शकतो. आणि हा पाझर तलावाचं मूळ उद्देश असं होतं की ह्या पाझर तलावामध्ये पाणी पूर्णपणे साचलं जायचं आणि पूर्णपणे पाण्याचा निचरा होऊन जे काही खाली शेतकरी असतील यांना पूर्णपणे ह्या तलावाचा उपयोग व्हायचा. मात्र या प्रशासनाला पूर्णपणे शेतकऱ्यांनी निवेदन दिलेले आहेत पूर्ण, पण ह्या शेतकऱ्याला प्रशासनाची कुठलीही मदत झालेली नाही किंवा प्रशासनाने कुठलेही कठोर पाऊल उचललेले नाही किंवा त्यांचे जे पाटबंधाऱ्याचे जे कोणी अधिकारी असतील ते देखील या ठिकाणी आलेले नाहीत किंवा या पूर्ण तलावाची त्यांनी देखील पाहणी केलेली नाही. आता आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्या देखील जर बोलणार आहेत की काय नेमकं त्यांच्या अडचणी आहेत ते साधणार. आता आपल्यासमोर काही शेतकरी आहेत. हा जरी तलाव जरी 22 वरात येत असेल तरी ह्याच्या खाली जे पूर्ण शेती आहे ती सोनारवाडी गावातले जे शेतकरी आहेत त्यांची आहे. याच्यामध्ये पूर्ण पूर्ण नुकसान सोनारवाडी गावातील शेतकऱ्याचं झालेलं आहे. आपल्यासमोर शेतकरी आहेत की त्यांना आपण विचारून घेऊ की बाबा तुम्ही पेरणी कशी केली होती. निसर्ग तर सध्या शेतकऱ्यावर कोपलेलाच आहे, निसर्ग कोपलेला असून देखील शासन देखील या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही, त्याच्यामुळे शेतकरी खूप हताश झालेला आहे. आणि आपण काही शेतकऱ्याच्या वेदना थोडक्यात जाणून घेऊ. तुम्ही पेरणी करताना कशी केली होती?
पेरणी करताना साहेब पीक कर्ज काढून आम्ही पेरणी केली होती, पर गेल्या 15 तारखेला पाऊस झाल्यामुळं आमचं खूप नुकसान झालं आहे.
म्हणजे अचानक फुटलं तळं का ते?
अचानक फुटलं तळं, 72चं तळं आहे, त्याच्यावर पाटबंधारे विभागानं काही लक्ष दिलं नाही, सगळे झाडे बिडे उगवले आणि ते झाडं खचल्यामुळं झाडातून मग नुकसान झालं, सगळं तळं फुटल्यामुळं.
तुम्ही जे पाटबंधारे विभाग आहे म्हणजे जे बाबा जलसंधारण काय असेल ते आपल्याला तलाव माहीत नाही, तुम्हाला पण माहिती का नाही मला माहीत नाही. पाझर तलाव जो तुमचा आहे तो तुम्ही शासनाला कळवलं होतं का बाबा ह्याच्यावर झाडी वाढली, ह्याच्यामध्ये पूर्णपणे झाडी कट करून बाबा तलाव जो आहे आपल्याला आपल्याला भक्कम करावं लागेल, असं काय तुम्ही सूचना वगैरे दिली का? म्हणजे त्यांना कळवलं होतं का पत्राद्वारे मार्फत?
एक बार दिलं तर निवेदन, तहसीलला सांगितलं होतं की असं असं झालं आहे, पण त्याच्यावर कुठली ॲक्शन घेतली नाही आणि त्याच्यावर इकडं कोणी आलेलं बी नाही पाटबंधारे विभागाचं माणूस.
बरं, ठीक आहे. आता जे हे समजा पूर्ण पीक झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण पीक काळं पडलेलं आहे. ह्या पिकामध्ये तुम्हाला म्हणजे काही शेतकऱ्यांनी आता स्वप्न पाहिलेले असतात, याच्यामध्ये तुम्हाला काही तुमचं म्हणजे स्वप्न वाटेल का तुम्हाला आता हे पूर्ण होईल किंवा काय?
काही होऊ शकत नाही साहेब, हे सगळं नासून गेले. ही दाखव ही सगळी परिस्थिती, असे 8 ते 10 लोक आहेत. तलाव फुटल्यामुळं असं प्रचंड खाली नुकसान झालं आहे. एक 20 एकरचं तर आमचं नुकसान आहे कमीत कमी.
बरं, याच्यामध्ये तहसीलदार साहेब काय वगैरे तुम्हाला येऊन काय बोलले होते का?
नाही, तहसीलदार नाही, तलाठी आले ते फक्त, तलाठीने नाव लिहून गेली नुकसानाची, त्यावर पाटबंधारे विभाग कुणी बाकी कुणीच आलेलं नाही, फक्त तलाठी साहेब आले ते.
एक महिना झाला निवेदन दिले तहसीलला, पण आम्हाला काय मदत बिदत भेटलेली नाही. आम्हाला मदतीची अपेक्षा आहे.
तुम्हाला वाटतंय का बाबा सरकार जे आपलं आहे काय तुम्हाला याच्यामध्ये ठीक आहे, आता सरसंकट काय बघू आपण, काय मदत बाकीची भेटेल, पण हे तुमचा जो पाझर तलाव आहे तो पूर्णपणे फुटलेला आहे, त्याच्यामुळे तुमच्या शेतीचं पाहू शकता पूर्ण पाणी, तुम्ही पूर्णपणे माझ्या साईडला बघा, सगळीकडे दाखवा, पूर्णपणे सोयाबीन काळं झालेलं आहे, पूर्णपणे पाठीमागं देखील पूर्ण पाणी साचलेलं आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याचं काहीही पीक आपल्याला दिसत नाही. शेतकरी आपल्याला आता सांगतायत की हे जे आहे पूर्णपणे यांनी जी पीक पेरणी केली होती ते पीक कर्जामार्फत केली होती. पीक कर्जाचं कसं राहतं जर म्हणलं तर आता हे पीक काढून पीक कर्ज भरायचे, जर असं झालं तर शेतकरी पीक कर्ज कुठल्या उद्देशाने भरणार आहे, कारण का पूर्ण जे आहे पीक हो त्याचं नव्हतं झालेलं आहे, त्याच्यामुळे हे शेतकरी काहीही पीक कर्ज भरू शकत नाही किंवा काही नाही. या सर्व गोष्टीचा लक्षात घेता तर आपल्या लक्षात येतं की या गोष्टीमुळेच शेतकऱ्याची आत्महत्या वाढत आहे. तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं की बाबा सरकारने यांना मदत केली पाहिजे किंवा नाही केली पाहिजे, तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. कॅमेरामन दत्ता घोळवेसह मी विशाल, Theth Vishay. धन्यवाद.